ऊन पाणी त्यामध्ये वाळे सोन्याचे गंगाळ. ऊन ऊन पाणी त्यामध्ये वाळे सोन्याचे गंगाळ. म्हणे रुक्मिणी चक्र पाणी कसा रे भुललासी. म्हणे रुक्मिणी चक्र पाणी कसा रे भुललासी. भक्तासाठी होऊन कष्टी रान माळ फिरचीन. सोले व दाळ सोले व तांदूळ दुधाचे आदन. सोले व दाळ सोले व तांदूळ दुधाचे आदन. सोनियाच ताट मध्ये पाची पकवान. हे आवडे ना देवा तुला जनीच्या घरी जाचीन. हे आवडे ना देवा तुला जनीच्या घरी जाचीन. जनीच्या घरी जाऊन देवा शिळी भाकरी तू खाचीन. जनीच्या घरी जाऊन देवा शिळी भाकरी तू खाचीन. म्हणे रुक्मिणी चक्र पाणी कसारे भुल्लाशी. भक्तासाठी होऊन कष्टी रान माळ फिरचीन. म्हणे रुक्मिणी चक्र पाणी कसारे भुललाशी. भक्तासाठी होऊन कष्टी रान माळ फिरचीन. टाकून गाद्या टाकून पणग समया लाविल्या देवा समया लाविल्या. टाकून गाद्या टाकून पणग समया लाविल्या देवा समया लाविल्या. हे आवडे ना देवा तुला जनीच्या घरी जाचीन. हे आवडे ना देवा तुला जनीच्या घरी जाचीन. म्हणे रुक्मिणी चक्र पाणी कसारे भुल्लाशी. म्हणे रुक्मिणी चक्र पाणी कसारे भुललाशी. भक्तासाठी होऊन कष्टी रान माळ फिरचीन. जनीच्या घरी जाऊन देवा तुटकी सुपारी खाचीन. जनीच्या घरी जाऊन देवा तुटकी सुपारी खाचीन. म्हणे रुक्मिणी चक्र पाणी कसारे भुल्लाशी. भक्तासाठी होऊन कष्टी रान माळ फिरचीन. पिकल्या पानाचे येड बांधून येलजुडे लवंगा त्याला देवा येलजुडे लवंगा त्याला. हे आवडे ना देवा तुला जनीच्या घरी जाचीन. हे आवडे ना देवा तुला जनीच्या घरी जाचीन. जनीच्या घरी जाऊन देवा तुटकी सुपारी खाचीन. म्हणे रुक्मिणी चक्र पाणी कसारे भुल्लाशी. भक्तासाठी होऊन कष्टी रान माळ फिरचीन. टाकून गाद्या टाकून पणग समया लाविल्या देवा समया लाविल्या. हे आवडे ना देवा.